आज आपण एका अत्यंत दुःखद आणि धक्कादायक बातमीसमोर उभे आहोत. सूत्रांच्या माहितीनुसार आज सकाळी 28 जानेवारी 2026 रोजी बारामतीत महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते अजितदादा पवार यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. हा अपघात इतका गंभीर होता की कोणालाही वाचण्याची संधी मिळाली नाही. आजच्या या दुःखद प्रसंगात creativeiproduction या आपल्या चॅनलकडून आम्ही सर्वप्रथम महाराष्ट्राचे लाडके नेते अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज सकाळी सुमारे 8 वाजून 48 मिनिटांनी मुंबईहून बारामतीकडे जात असलेल्या चार्टर्ड विमानाने लँडिंग करण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवानं नियंत्रण सुटलं. विमान रनवेवरून बाहेर पडले, खाली कोसळले आणि लगेचच भीषण आग लागली. घटनास्थळी धूर आणि जळते अवशेष पसरलेले होते. तुटलेले विमान आणि विमानातील कागदपत्र, सामान सगळं काही जळत होते. या विमानात एकूण सहा लोक होते. यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्यांचे सुरक्षा कर्मचारी, सहाय्यक आणि विमान कर्मचारी यांचा समावेश होता. दुर्दैवाने कोणीही जगले नाही, अशी प्राथमिक माहिती मिळाली. घटनास्थळी पोलीस, अग्निशमन दल आणि आपत्ती निवारण युनिट लगेचच पोचले, पण आग इतकी मोठी होती की विमान पूर्णपणे जळून खाक झाले. अपघात झालेले विमान Learjet 45 होते, जे मध्यम आकाराचं चार्टर बिझनेस जेट आहे. यामध्ये साधारण 5 ते 8 प्रवासी प्रवास करू शकतात आणि साधारण 3000 किलोमीटर अंतर हे विमान आरामात पार करू शकतं. बारामतीत कोसळलेले हे विमान जवळजवळ 16 वर्षे जुने होते आणि चार्टर्ड पायलटसाठी वापरलं जात असे. आज अजितदादा पवार बारामती जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचारासाठी जात होते. चार ठिकाणी जाहीर सभा आयोजित केल्या होत्या. त्यासाठी ते मुंबईहून विमानाने बारामतीकडे निघाले, पण दुर्दैवानं लँडिंगच्या वेळी हा भयंकर अपघात घडला. या दुःखद घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. विशेषतः बारामती आणि पुणे जिल्ह्यात शोककळा पसरलेली आहे. राजकीय वर्तुळातही हळहळ व्यक्त केली जात आहे. दिल्लीपासून राज्यभर अनेक नेत्यांनी अजितदादा यांच्या निधनावर दुःख व्यक्त केले आहे. यात राष्ट्रपती, पंतप्रधान आणि बऱ्याच मोठ्या नेत्यांचा समावेश आहे. सध्या स्थानिक पोलीस घटनास्थळी तपास करत आहे. प्राथमिक अहवालानुसार अपघात लँडिंगच्या वेळी झाला. नेमकी कारणे मात्र तपासानंतरच स्पष्ट होतील. ही घटना फक्त राजकारणापुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण राज्याला धक्का देणारी आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे योगदान, अनुभव आणि राजकीय दृष्टी मराठवाडा आणि महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचे होते. त्यांच्या अचानक जाण्यामुळे राज्यात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. इतक्या प्रभावी आणि अनुभवसंपन्न नेत्याला आपण गमावले. खरंच या घटनेवर विश्वास ठेवणे कठीण आहे. असा नेता पुन्हा होणे नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका. अजितदादांना आदर आणि श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी तुमचे शब्द कमेंटमध्ये नक्की लिहा. पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.